पियुषचा पहिला चेंडू आणि पहिला चेंडू स्वर चेंडू होतोय. अवांतर धावे धावसंख्येने खातं खोललं ते संघाचं. हा मात्र न समजला चेंडू सुचयला, परंतु एक धाव काय रोखू शकत नाहीये. एक धाव मिळते, एका धावेने धावसंख्या होते दोन, बिनबाद दोन. आता मात्र उत्कृष्ट कडवला चेंडूनी एक धाव डिक्लेअर स्वरूपात एका धावेने धावसंख्या वाढते, धावसंख्या होते तीन. पुन्हा एकदा पियुष तयार होतोय, पियुषला मारा करतोय सुचय. उत्कृष्ट कडवला चेंडू, पुन्हा एकदा डिक्लेअर स्वरूपात एक धाव. एका धावेने धावसंख्या वाढते, धावसंख्या होते चार. हा मात्र उत्कृष्ट मारला चेंडू, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, परंतु सुचय मात्र बाद होतोय. सुचयच्या स्वरूपात आई सुकाई कापसा संघाला पंचांचा निर्णय की नागेश मात्र बाद होतोय, नागेश बाद होतोय. नागेशच्या स्वरूपात आई सुकाई कापसा संघाला मोठा धक्का बसतोय, त्याची जागा येतो पॅडी. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण कापरे संघाकडून. आणि आता मात्र डिक्लेअर स्वरूप पुन्हा एकदा एक धाव, धावसंख्या होते बिनबाद पाच, सॉरी एक बाद पाच, पाच झाले पाच, एक बाद पाच. पुन्हा एकदा उत्कृष्ट कडवा चेंडू, डिक्लेअर स्वरूपात एक धाव. पहिल्या षटक संपते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते एक बाद पाच. आदित्य पंचांच्या उजव्या हाताने मारा करतोय प्रदीपला. आदित्यचा पुढे चेंडू प्रदीपला, हा मात्र सर चेंडू क्षेत्ररक्षकाला बॉल सापडत नाही, परंतु एक धाव मिळते. अवांतर धावसंख्येत वाढ, धावसंख्या होते सात. आता मात्र उत्कृष्ट कडवा चेंडू होता, परंतु निर्धाव चेंडू होतोय, धावसंख्या काय मिळत नाहीये, धावसंख्या स्थिर होते, धावसंख्या सात. हा मात्र कटोला चेंडू, बघूया एकच धाव, एका धावेने धावसंख्या होते, धावसंख्या होते आठ. आदित्यचा पुढे चेंडू प्रदीपला, पुन्हा एक धाव, धावसंख्या होते नऊ. पहिल्या षटकातील काही चेंडू, दुसऱ्या षटकातील काही चेंडू शिल्लक. पहिल्या दिवशी पहिला सामना आई सुकाई कापसाळ वर्सेस नागार्जुन कापरे. हा मात्र निर्धाव चेंडू, उत्कृष्ट कठोर चेंडू बघूया, परंतु गचाळ क्षेत्ररक्षक यष्टीरक्षक कडून एक धाव मिळते. उत्कृष्ट अशी running of the between the running म्हणावं लागेल ती सुचय याची.
हो, सगळ्या फिल्डिंगच आहे, बॅटिंगला काय नाही.
षटक
धावसंख्या होते
एक एक हो गेम है.
एक एक वय गेम.
दहा.
फिल्डिंग केली होती.
आदित्यचं पुढे चेंडू सुजयला. सुजय एक मात्र नावाजला खेळाडू आहे परत आणि ह्या चार धावा. उत्कृष्ट असा फटका मारला होता तो सुजयने. षटक संपते. दोन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते एक बाद चौदा. सातच्या सरासरीने चाललेला आई सुकाई कापसा संघ या वर्षातील मर्दान. बॉलर्स नेम साहिल. या वर्षातील हा संघ एक दादा संघ म्हणून ओळखला जातोय तो. आणि ह्या चार धावा. उत्कृष्ट अशा फलंदाजी करतो प्रदीप. तीन षटकांचा हा सामना असणार आहे. शेवटचा षटक आहे. शेवटचं षटक घेऊन आला तो आणि हे मात्र शेवटचं षटक मांगड षटक म्हणावं लागेल ते.
उफ, उफ, उफ.
उत्कृष्ट मारलेला फटका, परंतु बाहेरून कोणी बोलायचं नाहीये. आणि फलंदाज मात्र बाद दिला तोय.
अरे काय झालं? कोणाला
सुचेच्या स्वरूपात आईचं काही कापसा संघाला एक मोठा कप असतोय.
बॅट्समॅनला लावला की आउट. आउट आपल्या इथे पण होता तसं काही आउटच आहे.
धावसंख्या होते वीस.
याला
पंधरा तो नयन, परंतु टिकल्या स्वरूपात एक धाव. धावसंख्या होते एकवीस. शेवटचं षटक, शेवटच्या षटकात काही चेंडू शिल्लक. चालू असलेला सामना आई सुकाई कापसाळ वर्सेस नागार्जुन कापरे. आणि हा मात्र मारण्याच्या त्याच्यामध्ये नयन बाद होतोय, स्थिती होतोय. नयनच्या स्वरूपात तिसरा धक्का बसतोय आई सुकाई कापसंघाला. त्याच्याकडे प्रोजल उत्कृष्ट मारला फटका, परंतु एक धाव. षटक संपते. तीन षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते तीन बाद बावीस. विजयासाठी तेवीस धावांची आवश्यकता कापरे संघाला. सांगायचंय साहिल गोलंदाजी करतोय सुचय आणि हा मात्र उत्कृष्ट टाकला चेंडू, परंतु पहिल्या चेंडूवर डिक्लेअर सोबत एक धाव घेतोय. एका धावेने संघाचं स्वतःचं खातं खोलतोय पियुष. विजयासाठी तेवीस धावांची आवश्यकता असणार आहे. अठरा चेंडू तेवीस धावा. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण, परंतु एक धाव रोखू शकत नाही. एक धाव दुसऱ्या धावेने यशस्वी होतो पियुष. एक धावेने धावसंख्येवर धावसंख्या होते दोन. या स्पर्धेचं उत्कृष्ट असं नियोजन आणि आयोजन असं बनावं लागेल ते आबा मोरे आणि त्याचे सर्व सहकारी.
उत्कृष्ट कटरा चेंडू आणि पंच चार धावा. गचा क्षेत्ररक्षण प्रज्वल कडून धावसंख्या होते सहा आणि हा मात्र डिक्लेअर स्वरूपात एक धाव. धावसंख्या होते सात. गोलंदाजी होतो सुचय. पुन्हा एक धाव. एक एक धावेने धावसंख्या वाढते. आपल्या संघाची उत्कृष्ट अशी कामगिरी म्हणावं लागेल साहिलची. आता मात्र गचा क्षेत्ररक्षण सुचेकडून एक धाव मिळते. षटक संपतंय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या होते बिनबाद नऊ. गोंधळ करतो रोहन. डिक्लेअर स्वरूपात एक धाव. रोहनचा पुढे चेंडू साहिलला. उत्कृष्ट कटरा चेंडू परंतु निर्धाव चेंडू. उत्कृष्ट क्षेत्ररक्षण नागेश कडून. निर्धाव चेंडू होतोय, धाव मिळत नाहीये. नाणेफेक करून घ्यायचंय पुढे संघाचा. रोहनचा पुढे चेंडू पियुष. उत्कृष्ट कटरा चेंडू ह्या चार धावा. गचा क्षेत्ररक्षण आई सुकाई कापसा संघाकडून चार धाव मिळत आहेत. धावसंख्या होते चौदा. आता मात्र उत्कृष्ट कटरा चेंडू आहे, परंतु बघूया पंचांकडे जात पंच पटेल अपील फेटाळतायत. एक धाव मिळते. एक धावेने धावसंख्या होते. धावसंख्या होते पंधरा. आता मात्र आठ धावांची आवश्यकता विजयासाठी कापरे संघाला. बघूया कोणता संघ ह्या स्पर्धेमध्ये पहिल्या सामन्यामध्ये विजय होतो. एक धाव. धावसंख्या होते सोळा. हा मात्र नो चेंडू आणि बघूया पंच धावा सांगायचे. एकच धाव. धावसंख्या होते सतरा. दुसरं षटक चालू आणि हा मात्र डोसामधला चेंडू, परंतु एसटीच्या पाठी मात्र भाई. आता मात्र गोंधळात नागेश संघापत शेवटचं षटक नागेश
याला का नाही पहिली दिला नाही पण आता व्हिडिओ करतोय.
आणि हा मात्र नो चेंडू.
नो चेंडू, एक अवांतर धाव मिळते, असे एकूण दोन धाव मिळत आहेत. आता मात्र निर्धाव चेंडू होतोय. पुन्हा एकदा नो चेंडू. एकूण दोन धावा. सामना बरोबर सुटतोय. आता मात्र एक धाव विजयासाठी आणि कापरे संघ मात्र विजय होतोय. विजयी संघाचे अभिनंदन तसेच पराजित संघाचे अभिनंदन. यानंतर होणार सामना.